नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी गार्डनमध्ये तुम्हाला एक अशीच उगवलेली वनस्पती दाखवते, परंतु तिचे खूप चांगले आयुर्वेदिक फायदे आहे. ही आहे बघा, ही गवत, अशी गवतच्या स्वरूपात ती कुठेही उगवलेली पाहिली असेल तुम्ही. तिला ह्या शेंगा लागलेल्या आहेत, या बारीक शेंगा ह्या फुटतात आणि यापासून तिचा अनेक असा प्रसार होतो. माझ्या गार्डनमध्ये भरपूर असा प्रसार झालेला आहे आणि आज तिला काढायचं म्हणून चला काढल्यानंतर त्याचा व्हिडिओ बनवता येणार नाही म्हणून बघितला, चला व्हिडिओ बनवूया तर म्हणून बनवला. पण त्याचे आयुर्वेदिक खूप चांगले फायदे आहे आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तिला हे सुंदर असं नाजूक फूल आलेलं असतं. तिची पानं ही अशी बदामाच्या आकाराची असतात, म्हणजे 3 पानं असतात आणि 3 पानांचे हे बदाम असतात. तर ही ओळख आहे त्याची. तर हिला चांगेरी असे म्हणतात आणि तिला हिंदीतही असं वेगळं नाव आहे. तुमच्या भागात तिला काय म्हणतात नक्की कळवा. परंतु ही बवासीर म्हणजे त्यासाठी खूप उपयोगी आहे. हिच्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात सी विटॅमिन आहेत, कॅल्शियम आहेत, कारण ती चवीला अशी खूप सुंदर अशी आंबटशी लागते. तिची चटणी बनवूनही खाऊ शकतात किंवा तुम्ही ती भाजीमध्येही कुठे थोडी थोड्या प्रमाणात तिचा उपयोग करू शकतात. आणि थकवा येत असेल तर त्यासाठीही तिचा चांगला उपयोग केला जातो. चांगेरी ही वनस्पती खूप नाजूक आहे आणि नाजूक वनस्पती ही तिचा तुम्ही जेवणात वापर करू शकतात. तुम्हाला कुठेही तुमच्या आजूबाजूला किंवा कुठे गवतामध्ये उगवलेली दिसली तर ती आणून तिचा उपयोग करू शकतात. फक्त प्रेग्नेंट बायांनी ती घेऊ नये, तिचा उपयोग वेगळ्या प्रकारे होऊ शकतो. जर प्रेग्नेंट महिला असतील तर त्यांनी तिचा उपयोग करू नये, हे मी आवर्जून सांगेल. हे पुन्हा एकदा लक्षात ठेवा, प्रेग्नेंट स्त्रियांनी तिचा उपयोग करू नये. तर ही हिच्यात खूप जास्त कॅल्शियम आहे, तर कॅल्शियमचं प्रमाण कमी झाले असेल तर हिचा चटणीच्या स्वरूपात तुम्ही नक्की उपयोग करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही पाठवा.